नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आज मी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे काजळ. काजळ सर्वांनाच लावायला आवडते, परंतु ते आत्ता खूप केमिकलयुक्त मिळत असल्याने लहान मुलांना लावू नये असा प्रघात आहे. परंतु काजळ लावल्यानेच डोळ्यांचे आरोग्यसुद्धा सुधारते. आयुर्वेदामध्ये दिनचर्येपैकी हा एक भाग आहे. काजळ लावल्याने डोळ्यांना थंडावाही मिळतो, डोळ्यातली घाणही निघून जाते आणि डोळ्यांचं आरोग्यही सुधारतं. परंतु आजकाल हे केमिकलयुक्त काजळ मिळत असल्याने त्याचे डोळ्यांना उपयोग होण्याच्या ऐवजी अपायच होत आहे आणि त्यामुळेच घरगुती पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आणि शुद्ध आयुर्वेदिक असे काजळ कसे बनवायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओमध्येच मी काही अशा टिप्स पण सांगणार आहे ज्याने काजळ अतिशय उत्कृष्ट बनू शकते आणि त्याचे उपयोग पण खूप छान आहेत. काजळ बनवण्यासाठी सुद्धा आयुर्वेदिक वनस्पतींचाच वापर इथे करण्यात येत आहे. त्या कोणत्या ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम काजळ बनविण्यासाठी कोणते साहित्य लागतं ते आपण पाहूयात. काजळ बनविण्यासाठी एक दिवा लागेल आपल्याला, दुसरं वात बनवण्यासाठी कापूस, त्यानंतर तामण म्हणजे काय तांब्याचं ताट. तर हे तांब्याचंच ताट का वापरायचं? तांबा हे गुणाने थंड असतं आणि त्यामुळे त्याचे गुण काजळामध्ये उतरल्यास काजळसुद्धा डोळ्यांना थंडावाच देतो. त्यानंतर वनस्पती द्रव्यांमध्ये कोरफड जी गुणाने थंड असते ती सुद्धा डोळ्यांना थंडावाच देते. त्यानंतर बाळंत शेपा, वावडिंग, वावडिंग हे कृमिघ्न म्हणजे डोळ्यातील घाण निघण्यासाठी मदतच करते. आणि कापूर, कापूर हे डोळ्यांना थंडावा देण्याचे काम करते. हे सगळं वनस्पती आणि वस्तू. त्याच्यानंतर हे जे ताट ठेवण्यासाठी किंवा दिवा ठेवण्यासाठी आपल्याला वीट लागणार आहे. वीट नसेल तर तुम्ही दगड किंवा घरात जे काही स्टँड असेल ते सुद्धा यूज करू शकता. जसं जसं तुम्ही व्हिडिओ पाहाल तसं तुम्हाला सर्व गोष्टी समजत जातील. तर पाहूयात काजळ कसे बनवायचे. त्यासाठी प्रथम कोरफडीचा गर हा काढून घ्यावा. साधारण 2 ते 3 कोरफड घ्यावेत. हे सगळं प्रमाण मी 5 ग्रॅम काजळ बनविण्यासाठीचं सांगत आहे. 2 ते 3 खूप उत्कृष्ट गर असलेल्या कोरफड घ्यावी आणि त्याच्यातून कोरफडीचा गर काढावा. तो कोरफडीचा गर जे आपण तांब्याचं ताट घेतलेलं आहे किंवा तामण ज्याला म्हणतो ते घेतलेलं आहे, त्याच्या मागच्या साईडला तो कोरफडीचा गर लावून ठेवावा. तो कोरफडीचा गर 1 ते 2 दिवस उन्हात वाळवावा.
तो पूर्णपणे वाळल्यावर, जसे मी या फोटोमध्ये दाखवलेला आहे त्या पद्धतीने तो वाळल्यावर त्यानंतर तो काजळ बनवण्यासाठी ते आपल्याला घेता येतं. तर आता दिवा जो मी सांगितला तो दिव्यात वात कशी बनवायची, वातीसाठी कापूस घ्यायचा आणि त्या कापसामध्ये मी जे सांगितले बाळंत शेप, वावडिंग आणि कापूर. बाळंत शेप 1 चमचा, वावडिंगाचे 3 ते 4 आणि कापूर 2 ते 3 असे घेऊन कापसावर ते पसरावे आणि त्याची जाडसर अशी वात करावी. दिव्यामध्ये ही वात ठेवून आपलं जे गोड तेल असेल ते टाकून त्याच्यात तो दिवा लावावा. आता तो दिवा कसा लावायचा, तर जे मी वीट सांगितले, वीट, दगड किंवा जे काही स्टँड असेल घरामध्ये, तर असे 3 विटा मी इथे विटा घेतलेल्या आहेत. 3 विटा उभ्या करून ठेवाव्यात. त्या तिघांच्यामध्येही दिवा जसं या व्हिडिओमध्ये दाखवत आहेत असा तो दिवा ठेवायचा, दिवा लावावा आणि त्याच्यावर जे तामणाला आपण कोरफड लावलेली आहे तर ते तामण ज्या साईडला कोरफड आहे तसं ते दिव्यावर ठेवावे. आता यामध्ये एक काळजी घ्यायची म्हणजे टिप्स क्रमांक 1 ती अशी की कोरफड घेताना त्याचा गर हा खूप चांगला असावा, त्याच्यातलं पाणी जास्त सुटू नये, नाहीतर काजळ जास्त निघत नाही. दुसऱ्यांदा तांब्याचंच ताट घ्यावं, कारण तांबं हे शीत आहे म्हणजे थंडावा देतं. तिसरं, तामण आता आपण जे लावतो त्या दिव्यावर ठेवणार आहोत तर ते अशा पद्धतीने लावायचे आहे की दिवा आणि त्याची दिव्याची ज्योत ही त्या तामणाला लागली पाहिजे. त्या दोघांमध्ये जर जास्त अंतर असेल तर जास्त काजळी निर्माण होत नाही किंवा जास्तसुद्धा ते टेकता कामा नये, जेणेकरून ते जास्तच करपून जातं. अशा पद्धतीने ते तामण त्या दिव्यावर ठेवावे. आता ते तामण दिव्यावर ठेवल्यावर त्या तामणामध्ये सुद्धा एक कपडा आणि त्यात थोडंसं पाणी टाकून ठेवावे, जेणेकरून ते दिवा जास्त जळत नाही आणि काजळीचा पण खूप करपलेला वास येत नाही आणि धूरसुद्धा घरात होत नाही आणि जास्त काळ ती दिवा तेवत राहिल्यामुळे काजळीसुद्धा जास्त प्रमाणात निर्माण होते. अशा पद्धतीने तो दिवा तिथे लावून ठेवावा. आता तो दिवा लावल्यावर ते दिवा जळतोय की नाही किंवा वात त्याची जळत आहे की नाही हे सारखं पाहत राहावं आणि जसे ते तेल संपेल तसे त्यात ते टाकत राहावे. अशा पद्धतीने पूर्ण दिव्याची ज्योत संपल्यावर ते जे ताटाला लागलेलं काजळ आहे किंवा ती राख आहे ती चमच्याने किंवा त्याच वाटीने ती खरडून काढावी.
ती पूर्णपणे खरडल्यावर तो ताट आधी थंड होऊन द्यावं आणि त्याच्यानंतरच ते खरडून काढावं. आता ते पूर्ण खरडून काढल्यावर आपल्याला त्यामध्ये एरंड तेल टाकायचं आहे. आता एरंड तेल का, तर एरंड तेल हे जसं पोट साफ होण्यासाठी वापरलं जातं तसंच ते विरेचन म्हणून किंवा डोळ्यांनासुद्धा थंडावा देऊन डोळ्यातली घाण काढण्यासाठी अतिशय उत्कृष्ट काम करतं आणि म्हणूनच असे हे एरंड तेल त्याच्यात टाकायचे. परंतु आता हेच एरंड तेल टाकताना खूप असं एकदम चमच्याभर घेऊन त्यात टाकू नये. ते थोडं थोडं थेंब थेंब जसं या थोडं थोडं थेंब थेंब टाकत राहावं, जेणेकरून आपल्याला त्याची घट्ट गोळी बनवायची आहे. जसं मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे की आपल्याला त्याचा अंदाज घेत घेत ते तेल टाकायचं आहे, जेणेकरून त्याची घट्ट गोळी बनेल. ते पातळ होता कामा नये. जर ते पातळ झाले तर ते काजळ पसरतं आणि त्यामुळे त्याचा अंदाज घेत ते तेल टाकावे. ते तेल टाकून झाल्यावर तुम्ही पाहत असाल की या पद्धतीने ती घट्ट गोळी बनते. अशीच आपल्याला घट्ट गोळी त्या काजळाची बनली पाहिजे. असे हे काजळ जरी आपल्याला दिसायला खूप लहान दिसत असले तरीसुद्धा हे एक वर्षभर किंवा 2 वर्षभर तरी जातं आणि त्यामुळेच हे काजळ स्टीलच्या डबीतच नेहमी तयार करून ठेवावे. काचेची डबी किंवा प्लॅस्टिकची डबी वापरली तर ती तुटण्याची शक्यता असते आणि त्यामुळे ते काजळ वाया जाऊ शकते आणि म्हणून ते स्टीलच्याच डबीत ते स्टीलच्याच डबीत तयार करून ठेवावे. अशा पद्धतीने हे घरगुती पद्धतीने आणि शुद्ध आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेले काजळ डोळ्यांना काहीसुद्धा अपाय करत नाही आणि ते लहान मुलांनासुद्धा तुम्ही लावू शकता. मी या ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्याचा उपयोग करून निश्चितच तुम्हाला फायदा होईल आणि तुम्हीसुद्धा घरगुती पद्धतीने हे घरीसुद्धा काजळ बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.